मित्रांनो, तो व्ह्यू बघा कसला आहे. तिथं दोन नद्यांचा संगम होतोय होते. ते छोटा एक झरणा येऊन नदीला भेटतोय, पण व्ह्यू बघा कसला आहे. आज ह्याला म्हणतात व्हॅली बाबा. तिकडून त्या व्हॅलीत आलोय मी. सुमो सुमोमध्ये आल्यानंतर ना तुम्हाला फायनली मोठा रोड भेटतो, टू लेन. तिथनं पुढं कच्चा रोड नाहीये, काय नाहीये. मित्रांनो, तो दिसतोय का कसला खतरनाक अं, घाट चढून जायचंय. वा, काय सरळ रोड आहे. गाडी फार मुंडी चढ असल्या का ते, तेव्हा गाडी स्ट्रगल करते. पहिल्याच गेअरवर चालवायला लागते. वॉटर क्रॉसिंग आली, वॉटर क्रॉसिंग. वेग लय या पाण्याला. मित्रांनो, तर हे आहे नको या गावातलं तळे. मग बेसिकली हे खूप उंचीवरचं तळे. मित्रांनो, तर खतरनाक असा रोड आहे. आता इथं टेंट लावतोय, तर पाहूया. आता हवा लई सुटली, पाहू शकताय तर. मित्रांनो, तर इथं मम्मी, तर इथं काय, Giu village is the village Lahaul Spiti district of the state of Himachal Pradesh of India is. Okay, वाचा तुम्ही. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ही मम्मीचे. ओके. मित्रांनो, तर दर्शन घेऊन आलेलो आहे. ते छोटे आहे, त्याच्यात मम्मी आहे. पाचशे स वर्षापूर्वीचं तुम्हाला ते दाखवलं मी, थोडक्यातच दाखवण्याचा प्रयत्न केला. तसं अलाउड आहे का नाही काय माहीत नाही आहे. तिथं तर you are under C C T V camera होता म्हणून मी पटक्यास बंद केलं. तर पाऊस परत चालू झाला. ओके, चलो, फायनली निघतो इथनं. तर पाऊस येतोय इथं, तर चलो. ओके, चलते. हे मग जाताना तुम्हाला येताना वाटलं असेल काही चढ नव्हता. हे बघा आता कशी गाडी पळती. सगळं अं, म्हणजे आपण वरती चढताना चढ दिसत नाहीये, पण उतरताना बघा कसा ढाळ दिसतोय. टोटल ढाळ. आता पहिले गेअरमध्ये आणायला लागली ही गाडी. तर चलो. ओके, बेसिकली इथं काय आहे, एक पाचशे वर्षापूर्वीचं मृत शरीर अजून पण आहे, तर त्याची अवस्था काय आहे ते पाहण्यासाठी लोक येतात. मम्मी. ओके मित्रांनो, तर रोड बघा. अरे भाई, ये पतली सी रोड, एक तरफ चट्टाने और एक तरफ खाई. हा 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 कंटिन्यू असेच रोड आहेत सारखे. ओके, चला. मित्रांनो, तो व्ह्यू बघा कसला आहे. तिथं दोन नद्यांचा संगम होतोय होते. ते छोटा एक झरणा येऊन नदीला भेटतोय, पण व्ह्यू बघा कसला आहे. आज ह्याला म्हणतात व्हॅली बाबा. तिकडून त्या व्हॅलीत आलोय मी. तिकडं ते पाचशे वर्ष जुना एक अं, मम्मी होती, ती ती पाहिली. आणि इकडून मी तिकडून आलो होतो ताबूकडून, तिकडून तसंच गेलतो आणि परत वळण आलोय. आणि आता इकडं चाललोय नाकोच्या दिशेने. बघा डोक्यावर दगडी डोंगर, सगळी व्हॅलीच आहे.
वा यार यार, ह्याच्यात नाही दोघं जण पाहिजेत, म्हणजे कंटेंट चांगला, व्हिडिओ चांगला काढता येईल. आता समजा एखाद्याला मी तिथं उभा केलं आणि मी इकडून गाडी नेली तर एक नंबर व्ह्यू येईल, आपल्याकडनं नाही. तसं ओके चला. एकट्याने करायचं म्हणल्यावर त्याला स्टँड वगैरे लावलं, पण एखाद्याने कॅमेरा उचलून नेला बा मागातला तर भीती वाटते असे. चलो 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 बस. तर आता लय मोठा एक कॅप काफिला गेला एम एच गाड्यांचा, एम एच सत्तेचाळीस, एम एच अठ्ठेचाळीस असा सगळ्या के टी एम गाड्या होत्या. के टी एम आणि म्हणजे मोस्टली सगळ्या तीनशे सी सीच्याच गाड्या होत्या. त्यांचं काही लक्ष होतं का नव्हतं माझ्या नंबर प्लेटवर, पण माझ्या सगळ्यांच्या नंबर प्लेटवर लक्ष असतंय. त्यांना हॉर्न बिन वाजवला पण काय थांबलं नाही. मग चला जाऊ द्या. ओके मित्रांनो, तर इथं नाको म कोणचं गाव आहे? सुमो. सुमोमध्ये आल्यानंतर ना तुम्हाला फायनली मोठा रोड भेटतो, टू लेन. तिथनं पुढं कच्चा रोड नाहीये, काय नाहीये. तर चला जाऊया. कॅमेरा बसवलाय स्पीड लिमिटसाठी. पू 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 मध्ये जा मला म्हणला, पू मध्ये एक पेट्रोल पंप आहे तिथं राहा, सत्तर किलोमीटर आहे. मित्रांनो तर पूर्ण आता टू लेन हायवे लागलाय, तर रोड चांगला आहे. म्हणजे लद्दाखमध्ये जसे रोड होते तसा रोड आहे हा. सेम लद्दाखला ज्यावेळेस मी हानलेकडून लेहकडे येत होतो ना त्यावेळेस सेम असाच रोड होता, तर तसाच रोड आहे हा. तर चला नाको या गावात थांबणार आहे मी आजचा मुक्काम काय नाही. माझं एक बी व्हिडिओ आज मी अपलोड केला नाहीये. मित्रांनो तर पाऊस उघडलाय आता, तर बाय बाय. बारकी पोरगी होती, सारखी रोडवर होती पण ती, तर थांबलो होतो. तर एक यूट्यूबचा व्हिडिओ अपलोड केला, म्हणजे अपलोड तर झाला होता, थंबनेल बनवून टाकला आणि त्यानंतर ना आपला इंस्टाग्रामला एक टाकला व्हिडिओ. फुल नवीन चालू झाला काय. ओके मॅपमध्ये दाखवा नाही फुल. चला आता आपण नाको या गावात थांबणार आहे. आपण अजून लांब पुढं पण जाऊ शकतोय, म्हणजे पू पू म्हणून गाव आहे तिथपर्यंत पण जाऊ शकतोय, कारण रोड चांगला आहे, फक्त पाऊस नाही आला पाहिजे. पाऊस आला म्हणून मी थांबलो तर पंधरा वीस मिनिटं, नाही तर आता मी नाकोमध्ये असतो. एक तर पहाडी एरियात पावसाच्या दिवसात लँडस्लाईड व्हायचे चान्सेस जास्त असतात. ओके चलो मित्रांनो, तर रेनबो दिसतोय का तुम्हाला? रेनबो आलाय, रेनबो पुढच्या डोंगरावर. आणि हा आपण प्रवास करतोय तो एन एच बावीस आहे, शिमला तिबा तिब्बत हायवे. ओके अं, पाऊस काय डोकं खाल्लंय काय माहिती. मित्रांनो, तो दिसतोय का कसला खतरनाक अं, घाट चढून जायचंय. वा, काय त्या गावात हे एकच नंबर आहे इथं. ह्याचा एक फोटो काढू आपण. मित्रांनो, तर निम्म्या टप्प्यात आलो. नाही, निम्मा नाही, निम्म्याच्या अजून लय वरती निम्मा. आता शिक मी दोन मोड घेतल्यात, अजून एक, दोन, तीन अजून आहे. पण अं, असं फिरवल्यामुळं जास्त चढ नाही येत. पहिल्याच टप्प्यात जरा गाडीने स्ट्रगल केलं, नाही तर नंतर ना बरोबर गाडी पिकअप घेते. जोपर्यंत अं, चढ येतोय तोपर्यंत गाडी चांगली दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या गिअरमध्ये जाते बा. ओके, चलो. मित्रांनो, ते एक टप्पा पार करून आल्यानंतर परत दुसरा टप्पा पण आहे. एक, दोन, तीन, चार, चार वळणं परत आहे. चार कशी, चार रोड आहेत, म्हणजे आठ वळण आहेत टोटल सगळे. तर आठ लूप्स आहेत, म्हणजे हे आठ आणि आठ सोळा लूप झाले. किती खाली होतो आता, डोंगराच्या डायरेक्ट टॉपला आलोय. रोड टाकायचं आहे म्हणून काय नाही आहे अडचण. ओके, चलो. मित्रांनो, तर फायनली टॉपला पोचलोय. पार अं, नदीपासून चा- चालू केलं होतं. तर हे डोंगर सगळे अं, पार डोंगराच्या बॉटमला होतो, आता टॉपला. जवळपास पाचशे सहाशे फूट ते वरती आलो असेल आरामात. पाचशे सहाशे फूटपेक्षा जास्त आलो असेल. ओके, चलो. आता सपाट रोड आहे सगळा, मॅपमध्ये ते दिसतोय. मित्रांनो, मला वाटलं की तिथंच आपण जिथं घाट संपला तिथंच आपण वरती आलो, पण नंतर तिथनं पण वरती जायचंय. बघा, आता सरळ रोड आहे. गाडी फार मुंडीव चढ असल्या का ते, तेव्हा गाडी स्ट्रगल करते. पहिल्याच गेअरवर चालवायला लागते. ओके, सुन लो, लापरवाही से वाहन चलाई. ओके ओके ओके, घे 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 घे, पिकअप घे दुसऱ्यात. पहिल्यात लई वराडते कसलो की मला नाही आवडत पहिले अशी वरडत गाडी चालवायला. ओके, चलो. मित्रांनो, ती नदी दिसती का? नदीच्या लेवलला होतो आपण. नदीच्या लेवल पासून इतक्या वरती आलोय. हे डोंगराच्या वरती पण आलोय. ही डोंगर लय उंच वाटत होती, आता त्याच्या त्या डोंगराच्या पाठीमागची डोंगर पण दिसायला लागलेत असे. चला, अं, ह्याचा डाटा पण संपला मोबाईलचा. ओके. हम्म. अरे दगड पट चट्टान बिट्टान कसलंय. अरे रे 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 रे, लय खतरनाक रोड आहे ह्यो. हो, वरती. अबाबाबाबा. इथं आता ह्याच्यात पावसात गेलंय काय खाली इथलं. अरे रे रे रे. चला मित्रांनो, पोचलोय आपण, पोचतोय आपण नाकोमध्ये. ओके, वॉटर क्रॉसिंग आली, वॉटर क्रॉसिंग. वेग लय या पाण्याला. मेन म्हणजे हे भिजलं का सॉक्स, वेग लय वेग वेग.
ओके, चला, संपलं. मित्रांनो, ते समोर गोल गाव दिसतंय ते मॉलिंग आहे. आणि इथं बघा, यांनी क्रिकेट खेळायसाठी कसं केलंय, डोंगराव सपाट करून क्रिकेट ग्राउंड तयार केलंय. चला, ओके. मित्रांनो, तो मॉलिंग या गावातनं खाली आलोय, तर तिथं काय झालं, कॅमेऱ्याचे मेमरी फुल झाली होती, आता थोडी फ्री केली. आता आपण नाको नाको या गावात आलोय. नाको मधलं आपल्याला नाको लेक पाहिजे आणि मग आपण पू या गावात जाऊ मुक्काम कराय. पू पू पू. ओके. न तर नाको या गावात पोचलोय, तर तिथं पण एक टुरिस्ट स्पॉट आहे नाको लेक म्हणून, तर लेक ते पाहिलं चाललंय आता. चला जाऊया, इकडून चालत जायचे वाटतं, गाडी जात नाही. मित्रांनो, तर अशा पातळ पातळ गल्लीतनं जायला लागते, म्हणजे इथनं शॉर्टकट आहे असा, लॉंग कटनी अजून लांबनं जाऊन वळणं दिसतं पण काय. चला ह्यांना विचारू, नाको लेक कितना दूर?
आगे दो सौ मीटर.
ओके. कसं आहे गाव? हा, ह्याला दगडांचं बनवलंय, एक दोनच कर मोठी, नाही तर बाकी सगळी बारकीच आहेत. इथं पण सफरचंदाची झाड आहेत, पिकलेत एक दोन, खाऊन नाही द्यायची पण ती. ये सेब पक गए क्या?
नहीं पर नहीं नहीं.
छोटे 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 हो. न तर फायनली पोचलोय नाको लेक. तळे बेसिकली इतक्या हाईटवर आहे ना भाऊ, तुम्ही इमॅजिन नाही करू शकत इतके. नदीची लेवल लय खाली आणि इतक्या वरती हे तळ बनलेले. यात बोटिंग वगैरे काय त्यात लोक. बेसिकली वळणच पाहिजे होतं, वळणं व्ह्यू चांगला येतो ह्याचा ह्याचा मी फोटो पाहिला होता, तो वळणच पाहिला होता. चला, लोकेशन टाकून आलो असतो ना, मग बरोबर वरती गेलो असतो. ओके मित्रांनो, तर हे आहे नको या गावातलं तळे. मग बेसिकली हे खूप उंचीवरचं तळे आणि ह्याला काही इन्फॉर्मेशन असली अजून एक्स्ट्रा तर मी ती तुम्हाला नंतर सांगाल. आणि हे नको गावामध्ये मधोमधच हे लेक आहे. बेसिकली आज तर जरा ही लेट पोचलोय मी सनसेट व्हायच्या टायमिंगला, त्यामुळं उलट्या दिशेने सूर्य आहे. ओके, पाण्याचा कलर कसा दिसतोय मित्रांनो? तर बेसिकली हे तळ आहे ना, या तलावामध्ये अं, हा भाऊ म्हणतोय, तिकडं त्याच्या दोन बहिणी वगैरे ते सांगतात की अं, तुम शर्मा क्यों रहे हो भाई? अरे मैं महाराष्ट्र से देख रहे हैं लोग, इधर के नहीं देख रहे. ये देखो भाई, ये वो बडे आहे. तर अं, ह्याच्यात एक साधू अं, आंघोळ करत होते, तर त्यांना लय थंड पाणी लागलं म्हणून ते अं, अं, इथंच अं, ते अं, त्यांचे जे सोनं चांदी वगैरे काय असेल ते अं, सोडून गेले. आता म्हणताल की साधू अं, सोनं चांदी कशाला घालल, तर अं, हे आता ह्यांनी सांगितले, मला माहीत नाही आहे, तुम्हाला मला माहीत अं, असेल ते मी सर्च करून टाकाल तुम्हाला. ओके, चलो.
मित्रांनो, दुसरी गोष्ट, इथं नाही वे थंडीमध्ये सगळं गोठतं आणि ह्याच्यावर आईस स्केटिंग पण करतात लोक. असे इतकं इथं थंडी असते, मायनसमध्ये सगळं बर्फात जाते. ओके, चलो चलते हे. मित्रांनो, तर आलोय अशा पत्ता अशा ह्याच्यातनं गल्लीतनं रोड होता तर आलोय. चांगलं होतं लोकेशन पाहण्यासारखं, मन प्रसन्न झालं. ओके, चलो फायनली निघतोय नाकोमधनं, तर आपल्याला जायचंय पूकडं. सर पू डाऊन डाऊन है ना पूरा? और उधर टेंट लगाने के लिए जगह मिल जाएगी? टेंट टेंट लगाने के लिए. हाँ हाँ, किधर भी रुक जाऊंगा, जिधर जगह मिल जाएगी उधर. ओके ओके, तर चला जाऊया. तिथनं पहिलं तर हायवे लागायला पाहिजे, हे छोटा रोड आहे. ओके, चला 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 चला, भेटू पू मध्ये. ओके, छोटा रोड सोडून खाली हायवे लागायचे, मग जायचे आपल्याला. ओके मित्रांनो, तो व्ह्यू पहा माउंटेन रेंजचा, काय भाऊ, हा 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 हा, एक नंबर व्ह्यू आहे भाऊ, नाद का. चला जाऊया आपण. हे दिसतात का छोटी छोटी झाडं लागलेली वरती, ती सगळे ह्याची आहेत, सफरचंदाची झाडं लावलेली आहेत. सफरचंद पिकायला चार पाच महिने लागतात त्याला. ओके चलो. नको तू नको नको. ओके नो, लय खतरनाक रोड आहे भाऊ ह्यो. म्हणजे सगळ्याच रोड खतरनाक आहे, पण ह्यो रोड दिसायला खुंकार आहे, कारण असा डांबरी रोड आहे ना दगडी त्यामुळं, नाही तर सगळेच रोड खास स्पितीमधले डेंजरच आहेत भाऊ. ओके नो, तर अपोजिट वारं इतकं सुटलंय ना डेंजर, गाडी चाला नाहीच. हा हा, डाळ आहे म्हणून तर बरं आहे, चढांतर जागा थांबायलाच लागलं असतं. लय बेकार वारं. बघा व्ह्यू, बघा व्ह्यू, खाली गेल्यावर दाखवतो तिथं व्हॅली. ओके मित्रांनो, तर चट्टान बघा कसले ते डोंगर, पूर्ण डाऊन आलोय आता परत. वारं लय वारं, म्हणजे खाली होतं तेव्हा तो वारं जास्त होतं, आता पण वार म्हणजे वरती होतं तेव्हा पण वारं जास्त होतं, आता पण वारं जास्त. ओके चलो मित्रांनो, तर खतरनाक असा रोड आहे.
चापरे तुमच्या गावात कसला रोड आहे या नाथ बाबो. बी सेफ कसं आहे वय आईच्या गावात लय अवघड आहे. चला मित्रांनो, तर सम्राट हा रोडच खतरनाक होता. हा पॅच एवढा थ्री सिक्स्टी मध्ये काढलाय, पण कसा आलाय काय माहित नाही आता. जमनाट असा पॅच आलाय. हो हो हो, काय दगडी कुठे ब्रिज. ओके, तर वारं इतकं जोरात सुटलंय ना, तर चला आपल्याला अंधार पडायच्या अगोदर आपलं डेस्टिनेशन गाठलं पाहिजे. काय पडलं का? मेन तो पर्पज आहे अंधार पडायच्या अगोदर आपलं डेस्टिनेशन गाठणं. ओके, ही गाडी हरियाणाची मला मागं बी भेटली होती, सारखीच खात्यात एक कपल आहे ते मागं बी भेटलं होतं मला. ओके चलो, कसला खतरनाक पॅच होता रोडचा. ओके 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 मित्रांनो, तर इथं राहण्याची सोय झाली. इथंच विचारलं, पूमध्ये नाही जात आता, पूच्या अलीकडंच इथं. तर इथं ह्यांची खाली पार्किंग आहे, तर खाली पार्किंगमध्ये गाडी लावतो आणि मग राहतो इथंच. पूमध्ये तरी जाऊन ते काय करायचं होतं, राहायचंच होतं कुठं तरी, तर इथं राहतं एकदम नदी किनारी. वा, ओके चलो, इसको ढकेलना पड़ेगा.
चला मित्रांनो, तर ओके, इथं लावूया पार्किंगला टेंट टेंट. ओके मित्रांनो, तर फायनली इथं राहायची सोय झाली. गाव का नाम क्या है सर? गाव कौन सा है ये?
ये गांव डुबलिंग और ये तीसंग में भी आता है.
पू पू
वो यहाँ से आगे है.
ओके ओके पूच्या अगोदरच एक गाव है, क्या नाम?
वो यहाँ से आगे है.
ओके ओके ठीक आहे, thank you sir. तर चला लावतो टेंटवरती. आता इथं टेंट लावतोय, तर पाहूया. आता हवा लई सुटली, पाहू शकताय. तर कसं लागतंय तुम्हाला दाखवतो टाइम लॅप्समध्ये. ओके मित मित्रांनो, तर तुम्ही पाहिलं कसलं स्ट्रगल, किती वारं सुटलंय. ह्या वाऱ्यात टेंट लावलंय. आता मी कसं सर्वाईव्ह करायचं रात्रभर ते पाहिलं लागेल. चलो, त्यात पहिले मेन म्हणजे हवा घुसती, त्यामुळं उडतंय. आता हवा घुसणं बंद करून टाकू. ये इसमें हवा अंदर जा रही है, इसलिए ये ज़्यादा फड़फड़ा रहा है. जब इसको टकरा के चली जाएगी.
नहीं नहीं.
हाँ. तर मित्रांनो, होय, होय. तुम्ही पाहिलंच की कशा प्रकारे टेंट हालत होतं आणि कसलं स्ट्रगल करून टेंटला किती सपोर्ट दिले. बघा, इथं बांधले, इथं बांधले, ह्याला खाली रो रॉड टाकलाय, इथं बांधले, इथं इट ठेवली, तिथं इट ठेवली, तिथं त्या टेंटमध्ये घुसावलंय. अशा प्रकारे सपोर्ट दिलाय. बघूया किती देह वेळ टिकतंय ही तरी. मित्रांनो, तर इथं टेंट लावलाय, तुम्ही पाहू शकता. लय वार आहे आणि इथली लो लोकेशन एक नंबर आहे, ती तुम्हाला उद्या दाखवतो. खालनं तुम्हाला खळखळ आवाज येतच असेल. इथं बघा, सफरचंदाचं वगैरे झाड आहे. तर इथंच ह्यांनी परमिशन दिली होती, इथं जेवतो म्हणजे त्यांचं. ओके, आणि ताटा आणून ठेवले, जेवतो मी. पहिलं अ, हात धुवून आलो खालनं.
ओके, तर मित्रांनो इथं जेवत तर तुम्ही पाहू शकता इथं तुरीच्या डाळीची भाजी दिसती आणि अच्छा रोटी बघू लागलं तर अजून घेऊ. ओके मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. उद्या सकाळच्या ब्लॉगमध्ये कुठं थांबलोय, लोकेशन काय आहे, बाजूचा आजूबाजूचा क्लायमेट कसा आहे ते सगळं दाखवतो. पहिलं लय हवा आहे, आता जरा शांत झाली. <coughs> मेन तर काय केल्या, चपल्या जरा ह्याच्या खाली ठेवल्या. आता एक चप्पलच गेली ती उडून वाऱ्याने, कारण टेरेसवर लावलाय टेंट आणि हवा लय येते असं आहे ना, तुम्ही पाहिलंच असेल ह्याच्यात टाईम लॅप्समध्ये. तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. Okay, bye bye. हर हर महादेव मित्रांनो, तर तुमच्याकडे तीस सेकंद वेळ असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा मित्रांनो. तुम्ही असे पण बाकी व्हिडिओ पाहण्यासाठी टाईम वेस्टच करताय, तर तुमच्या भावाचा व्हिडिओ पहा. तुमचा भाऊ करत आहे बारामती ते लेह लद्दाख ट्रिप, ती पण पॅशन प्रो गाडीवर. तर आता पाहू शकताय वारं इतकं सुटलंय आणि नदीच्या किनारी मी टेंट लावलाय लद्दाखमध्ये. तुम्ही आवाज ऐकू शकताय नदीचा, येतोय का नाही ऐकू बघा. हे बघा, हे आ पूर्ण पूर्ण हे असं फुगलंय, म्हणजे हवा ही होती, हवा घुसती आतमध्ये आणि हे कंटिन्यू असं गट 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 हलत राहते. आता तुम्हाला ह्या साईडला बघा, ह्या साईडला बघा, कंटिन्यू कंटिन्यू फाट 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 फाट. आता ते वारं थोडं कमी झालं, मी व्हिडिओ काढायला लागल्यावर. त्याच्या अगोदर तर असं उड त्या साईडने उचललं असंच झालं होतं. इतकं डेंजर वारं आहे. <laughs> आणि ते कॅम्पिंग करणं लद्दाखमध्ये सोपं नाही आहे, कारण संध्याकाळी कधी कधी नाही डायरेक्ट वाळूची वादळ वादळं सुटतात. म्हणजे जी रेगिस्तानची रेती असते ना, तशी रेती उडती आणि वादळ सुटतंय असंही. गाडी पण चालवू शकत नाही आणि टेंट पण लावू शकत नाही अशा प्रकारे. तर टेंटला मी बा बऱ्यापैकी बाहेरनं दगडी बिगडी लय मांडल्यात आणि ह्या साईडला पण आपलं पूर्ण सामान आहे. आणि ह्या साईडला मी टेंट उडणार नाही आहे, फाटलं तर वरचं कापाड फाटू शकते, बाकी काही नाही आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर वाटलं तुमच्या भावाला फॉलो करा करावं तर फॉलो नक्की करा, कारण तुमचा भाऊ पॅशन प्रो गाडीवर लेह लद्दाख ट्रिप करत आहे.